तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर आपण सगळ्यांना माहीत आहे की येत्या नऊ नोव्हेंबर येत आहे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे मैदान. मित्रांनो, मैदानात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या गाडीला फॉर्च्युनर बक्षीस भेटणार आहे. एवढेच नाही मित्रांनो, ट्रॅक्टर, थार आणि बुलेट अशा प्रकारे गाड्या सुद्धा बक्षिसात आहे. तर आधी मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला बॅनर दाखवतो. बॅनरमध्ये कशा प्रकारे बक्षीसचे कॉन्ट्रीब्युशन आहे हे आपण बघूया. त्याच्यानंतर कोणकोणते नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहे ते आपण बघू. तर मित्रांनो, सर्वात आधी मैदानाचे टायटल बघूया आपण. शिवसेना पहिले अधिवेशन श्रीनाथ केसरी म्हणून या मैदानाचे टायटल हे आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे आयोजक जे आहे ते म्हणजेच डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार सुभाष पाटील हे आहे. आणि एवढेच नाही मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो मित्रांनो की मैदान किती मोठे आहे. खरोखर मित्रांनो, मैदानात बक्षीस खूप खतरनाक अशा टाईपचे आहे. चला मित्रांनो, आता तुम्हाला बक्षीसचे कॉन्ट्रीब्युशन मी दाखवतो. प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर भेटणार आहे, द्वितीय क्रमांकाला थार रॉक्स भेटणार आहे आणि तृतीय, चतुर्थ आणि पंचम क्रमांकाला ट्रॅक्टर देण्यात येणार आहे मित्रांनो. पुन्हा मग सहाव्या क्रमांकाला बुलेट भेटणार आहे, सातव्या क्रमांकाला युनिकॉर्न गाडी भेटणार आहे, आठव्या, नवव्या आणि दहाव्या क्रमांकाला सीबी शाईन म्हणून गाडी भेटणार आहे. आणि मित्रांनो, एवढेच नाही, प्रत्येक गटात जी गाडी प्रथम क्रमांक मिळवणार त्याला H H F deluxe bike म्हणून भेट देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर क्वार्टर फायनलमध्ये एक ते दहा क्रमांकाच्या प्रत्येक गाडीला एकवीस हजार रुपये देऊन मा- सन्मानित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या मैदानात बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन होणार आहे मित्रांनो. तर मजा येणार आहे खूपच. आणि मित्रांनो, या मैदानासाठी कोणकोणते टॉपचे नंदी सज्ज झाले आहे याचा व्हिडिओ संध्याकाळी येणार आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.